ठिकाणी बघा रांगेतील स्थानमध्ये प्रश्न काय तुम्हाला, दोन रांगेत अनुक्रमे एकवीस व चोवीस मुले उभी आहेत, त्या दोन्ही रांगांची एकच रांग केल्यास मध्यभागी येणाऱ्या मुलाचा क्रमांक किती? आता तुम्हाला बघा हा हा प्रश्न दोन पद्धतीने सोडवायचा आहे. दोन पद्धतीने कसा सोडवायचा आहे? तुम्हाला काय काढायचं, मधल्या मुलाचा क्रमांक काढायचा आहे, बरोबर. मधल्या मुलांचा क्रमांक काढायला तुम्हाला काय माहित पाहिजे, एकूण मुलं माहित पाहिजेत. आता एकूण मुलं किती आहेत, तर ह्या दोन रांगेतली मुलं आहेत ती एकूण मुलं आहेत. ह्या दोन रांगेतली मुलं काय आहेत ती एकूण. आता एकूण मुलं किती आहेत, तर ह्या दोन रांगाची एकच रांग करायची. काय करायची, एकच रांग करायची. म्हणजे चोवीस एकवीस आणि ह्या चोवीस ची काय करावं लागेल आपल्याला, बेरीज करावं लागेल. तेव्हा काय होईल, त्यांची एक रांग तयार होईल. म्हणजे एकवीस अधिक चोवीस मग किती झाले हे पंचेचाळीस. किती झाले, पंचेचाळीस सगळे मुलं झाले. आता सोपं आहे आपल्याला, आता मध्यभागी येणाऱ्या मुलाचा क्रमांक आपल्याला काढता येईल. तर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकचं बटन दाबा. तर या ठिकाणी बघा मधल्या मुलाचा क्रमांक काढायचा, तर आपल्याला माहित आहे मधल्या मुलाचा क्रमांक काढताना एक नेहमी सूत्र लक्षात ठेवायचं की एकूण मुले बघा एकूण मुले भागिले दोन म्हणजे त्याचे अर्धे करावं लागतील तुम्हाला आणि त्याला अधिक एक. आता हे अधिक एक करायचं का करायचं ते मी सांगतो तुम्हाला का करायचं ते. आता आपण हे आधी काढून घेऊया, बरोबर. एकूण मुलं किती आहे तुमची, पंचेचाळीस, बरोबर. किती मुलं आहेत तुमची, पंचेचाळीस भागिले दोन अधिक एक. आता पंचेचाळीस भागिले दोन केलं तर उत्तर किती येतंय बघा, बे एक बे, बे दुनी चार आणि बे दुनी चार, किती आलं उत्तर बावीस. हे बावीस आपलं आलेलं उत्तर नाही, तर याच्यामध्ये काय करायचं, अधिक एक करायचं, म्हणजे हे किती आलं तेवीस. म्हणजे त्या मध्यभागी असणाऱ्या मुलाचा क्रमांक किती आहे तेवीस. आता हे तेवीस कसं, म्हणजे हा अधिक एक का केलाय, तर मुलाचा क्रमांक काढताना काय करावं लागेल आपल्याला, हा अधिक एक का केला आपण, तर अधिक एक का केलाय, तर मधल्या मुलाचा क्रमांक काढताना त्याच्या इकडे समान, दोन्हीकडे समान विद्यार्थी असतील, बरोबर. म्हणजे इकडे समान इकडे समान असतील आणि जो मधला आहे तोच काय तो अधिक एक केलेला आहे, कारण इथं काय होणार तुमचे समान निघणार. एकूण मुलं भागिले दोन केले याचा अर्थ समान बाजू निघणार. अधिक एक का काल केलं तर हा मधला मुलगा जो मध्यभागी असणार तो हा अधिक एक असणार. म्हणजे बघा पंचेचाळीस मुलं आहेत, म्हणजे इकडे बावीस आहेत, इकडे बावीस आहेत आणि हा इथला एक, इथला एक जो आपण इथं अधिक केला. म्हणजे एकूण मुलं किती झाली, बावीस दोन्ही चव्वेचाळीस आणि पंचेचाळीस झाली. म्हणजे मधला मुलगा कितवा नंबरचा असेल, तेवीस नंबरचा. कितवा नंबरचा असेल, तेवीस. म्हणजे आपलं उत्तर किती येणार, आता या ठिकाणी बघा रांगेतील पुढचा प्रश्न आहे. प्रश्न थोडा मोठा वाटतो पण उत्तर काय लगेच येणार तुम्हाला. मुला मुलींच्या एका रांगेत मध्यभागी असणाऱ्या आकाशच्या समोरून पंधरावा क्रमांक आहे, त्याच्या पुढे आठ मुले व मागे बारा मुले असल्यास त्या रांगेतील मुलींची संख्या किती असा प्रश्न आहे. बघा ह्याच्या अगोदर काय देत होते, मुलांची रांग असायची नाही तर मुलींची रांग असायची. इथं काय पण मुला मुलींची रांग आहे, एकच रांग आहे. कशी आहे? एकच रांग आहे. आणि विचारले काय तुम्हाला, फक्त मुलींची संख्या विचारली. म्हणजे इथं तुम्हाला गोंधळून जाण्यासाठी असा त्यांनी मुद्दाम प्रश्न विचारलाय. पण आपण गोंधळून जायचं का? नाही जायचं. तर आपण काय करायचं, व्यवस्थित प्रश्न सोडवायचा. तर व्यवस्थित प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला बघा मध्यभागी आधी दिलंय त्यांनी, बरोबर. कोण आहे मध्यभागी? आकाश. कितवा नंबर आहे त्याचा आकाशचा? मी त्याचा आठ लिहितो, त्याचा नंबर आहे इथं पंधरावा, बरोबर. आता कधी पण लक्षात ठेवा, एकूण मुलं तुम्हाला काय करावं लागेल तर काढावं लागतील, तेव्हाच तुम्हाला मुलींची संख्या काढता येईल. मुलगे तुम्हाला माहिती आहेत कारण इथं दिलेत त्यांनी, म्हणजे दिलेत म्हणजे आपल्याला ते सुद्धा काढायचेच आहेत, परंतु त्यांनी संख्या दिलेली आहे त्यावरून आपल्या लक्षात येतं. पण या ठिकाणी तुम्हाला विचारलं मुलींची संख्या, तर आकाश हा पंधरावा आहे, बरोबर. तर आपल्याला माहित आहे मध्यभागी मुला मुलांचा नंबर असेल, एकूण मुलं काढताना काय करायचं कधी पण, तर दोन पद्धतीने हे उत्तर काढता येतं. मधल्या मुलाचा नंबर पंधरावा आहे, म्हणजे याच्या इकडे चौदा, याच्या इकडे चौदा असते, बरोबर. टोटल किती झाली? चौदा दोन्ही अठ्ठावीस आणि हा एक एकोणतीस. म्हणजे टोटल प्रश्न आपल्याला दुसऱ्या पद्धतीने पण सोडवता येतो. आता हे दुसऱ्या पद्धतीने कसा सोडवायचा बघा. मध्यभागी असणाऱ्या मुलाचा क्रमांक म्हणजे मध्यभागी गुणिले दोन वजा एक. आता हा वजा एक का केलाय, बरोबर. वजा एक का केलाय, इथंच आहे उत्तर, कारण तो इकडून पण मोजला जाणार आहे, इकडून पण मोजला जाणार आहे, बरोबर. म्हणून तो वजा एक केलेला आहे. तर मध्यभागी कितवा आहे? पंधरा. पंधरा गुणिले दोन वजा एक, पंधरा दोन तीस वजा एक म्हणजे एकोणतीस. दोन्ही पद्धतीने पण सोडवता येतं हे उत्तर. म्हणजे जर तुम्हाला सूत्र माहिती असेल किंवा ह्या पद्धतीने हे लक्षात राहतं लवकर, हे तुम्हाला असं सुद्धा केलं ते मध्यभागी. तर आता मुलं किती झाली बघा, एकोणतीस झाली. किती झाली? एकोणतीस. आता तुम्हाला काय काढायचंय, मुलींची संख्या काढायची. आता मुलगे बघा, त्याच्या पुढे आठ मुले आणि मागे बारा मुले, कोणाच्या? आकाशच्या. म्हणजे आठ मुलं आणि बारा मुलं किती झाली? बारा अधिक आठ किती झाली मुलं ही? वीस. किती झाली? वीस. आणि आकाश एक. बघा फसव फसवण्यासाठी आपण काय करतो, बारा आणि आठ वीस करतो आणि मुली मग राहिलेल्या असणार. मुली किती राहिल्या मग? नऊ मुली राहिल्या असणार. नाही तर आकाश विसरतो आपण, तर आकाश हा मधला एक, तो एक विसरायचा नाही. म्हणजे किती झाले? एकवीस झाले मुलगे. किती झाले मुले? एकवीस. आता राहिलेल्या मुली असणार, राहिलेल्या काय असणार? मुली. मग आता राहिलेल्या मुली किती असणार बघा, राहिलेल्या मुली किती असणार? सगळे मिळून किती आहेत? टोटल सगळे एकोणतीस आहेत, बरोबर. किती आहे सगळे? एकोणतीस. वजा मुलगी किती आहे? एकवीस. मग राहिले किती? आठ. आठ काय असणार? मुली असणार. तर तुमचं उत्तर काय येणार इथे या ठिकाणी? आठ येणार. ओके.